फक्त मराठी, फक्त मराठी.
एक झोका, एक झोका, एक झोका.
वहिनी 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 कुठे गेले सगळे? कोणी दिसत का नाहीये?
अहो काय झालंय काय भाऊजी, घाबरलात का?
मामाने खून केला.
कोणी खून केलाय?
नाही नाही, म्हणजे खुनाचा आरोप आहे.
काय कसला आरोप? तुम्ही जरा शांत होता का? मी पाणी आणू?
अगं वहिनी, पाणी कसं देतेस? इथे माझ्या तोंडचं पाणी पळालंय. वासुदेव मामानं खून केलाय, म्हणजे तसा खुनाचा आरोप आहे. पोलिसांनी तुरुंगात डांबलंय त्याला.
मास्तर, बरीच सवय दिसते हो तुम्हाला कामाची.
हम्म. वहिनी, चित्रा पाच वर्षाची असल्यापासून वाढवले तिला मी एकट्यानं.
अगदी खरं आहे. मुलांना वाढवणं म्हणजे मोठं कठीण काम हो.
हम्म.
सतीश अजिंक्य कसे मोठे झाले ना आठवत सुद्धा नाही मला. वाड्याच्या रहाट गाडग्यात होऊन गेलं सगळं.
सतीश फिरकलाच नाही इथं.
आत्याबाईंनी कामाला लावलं असेल त्याला. मी नाही ना वाड्यावर. माझा सगळा राग त्या सतीश आणि पौर्णिमावर काढत असतील बघ. अगो बाई मास्तर, अहो आंब्याचं लोणचं असलं ना म्हणजे चित्रा बरी जेवते.
का हो, काय झालं?
यांना वाड्यावर ना आणायला सांगायला हवं होतं.
खोतांना लोणचं आणायला सांगायचं.
<laughs> अहो मास्तर, खोत म्हणून नाही सांगायचं. मला हवं होतं असं सांगितलं असतं ना म्हणजे आणलं असतं यांनी.
बाकी वासुदेव खोत खूप काळजी घेतात ना तुमची.
आता काल गेलेत मास्तर, स्वतः तर परत आलेच नाही. निरोप तरी धाडलाय काही? काय समजायचं माणसानं? मागे राहिलेल्या माणसाची ना काळजीच नाही यांना. तुम्हाला सांगते मास्तर, सुकाई देवीच आहे हो पाठीशी माझ्या. माझं कुंकू बळकट म्हणून वाचले. मारणाऱ्याचा तरी काय भरोसा मास्तर. आणि ह्यांना ना मारामारी म्हणलं की जोर येतो नुसता. कोणी मदतीला बोलवो नाही तर न बोलवो. माझ्या जीवाला नुसता घोर लागतो ना.
अहो, कुणाच्या मदतीला जाणं वाईट असतं का मला सांगा?
तसं नाही मास्तर, प्रत्येक वेळेला गरज असतेच असं नाही ना.
मी जरा उलटाच विचार करत होतो. तो जो गेला तो कोण होता कोणास ठाऊक, पण त्याच्या घरची माणसं काय करत असतील, त्याची लहान मुलं. किमान खोत त्या घटनेच्या वेळी जर हजर असते तर त्याचे प्राण वाचले असते नाही का?
सोड मग जाऊ दे, सोड मग मग जाऊ दे म्हणते ना, सोड सोड मग, सोड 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 मग जाऊ दे, सोड मग मग जाऊ दे म्हणते ना, सोड सोड मग.
सरकारला भेटायचं तुला मागचं कशाला?
भेटायचा मका सरकाराका, सरकारला भेटायचा मका, पण तुझ्या येळेप्रमाणे नाही, माझ्या माझ्या मर्जीप्रमाणे भेटान मी. जर का मका मका अडकवलं नसतंस तर.
माझ्याकडे दुसरा मार्ग नव्हता.
नरसू नरसू तुका माहित मका जास्त येळ जास्त येळ अडवून ठेवू तुका जमायचं नाही. आता मी झेपायचं आहे तुका. तू तू म्हातारो झालास, म्हातारो.
भयो, मी तुला अडकवले त्रास देण्यासाठी नाही.
मका मर्जीशिवाय मर्जीशिवाय थांबवणं त्रास देणार नाहीये नरसू.
हा त्रास आहे, पण तू जे भोगलस तो त्रास नव्हे का भयो?
नरसू, जुनी दुखणी काढू नकोस.
मी तुला सोडतो, पण तुला कबूल करावं लागेल की दुसऱ्या कोणालाही त्रास देणार नाही.
तू काय येडो असस नरसू? या बंधनातून सुटण्यासाठी मी तुझ्या अटी मान्य करू?
मान्य कर.
कधीच नाही. सोड नका, सोड नका.
नानांनी हे असं कसं केलं? हे काय झालंय? हं? नानांवरती कोणी केलाय खुनाचा आरोप?
हो, पण तुम्ही जाऊन या ना पोलीस स्टेशनला, त्याच्याशिवाय उलगडा नाही होणार.
अगं मी काय करू जाऊन पोलीस स्टेशनला?
सावित्री मामीला कळलं की तिचं काय होईल? नाही, पण तिला कोणीतरी सांगायलाच पाहिजे है ना, है ना? मीच सांगतो. मामी, आऊ.
सावित्री, देवळात गेली होतीस ना तू?
काय बाबा? हो.
अगं मग हळदी कुंकू कुठे आहे?
अरे देवा,
हा चांगला शकून नव्हे सावित्री.
पण असं कसं झालं बाबा? रोज घरची देवाची पूजा झाल्यावर सुद्धा हळदी कुंकू लावून घेते मी, मंदिरात जाऊन सुद्धा विसरले कशी? बाबा, काही वाईट तर होणार नाही ना?
आपण फक्त चांगल्याची अपेक्षा करायची.
उत्तर टाळताय ना बाबा तुम्ही? म्हणजे तुम्हालाही असं वाटतंय की काहीतरी अशुभ होणार आहे? चुकाई देवी, माझ्या परिवाराला सांभाळ, माझ्या कुंकवाला बळकटी दे, पाच नारळांनी ओटी भरीन तुझी.
वहिनीनू वहिनीनू वहिनीनू,
अरे काय झालं विठोबा, असा का ओरडत आलायस? सगळं नीट आहे ना बाबा?
सगळं नीटच असा, पण सज्जन दादा इलेत.
आत्याबाईंनी बोलवलं असेल ना मला? वाटलंच मला. अरे पण आत्ता कशी येणार मी? चित्राला इथे सोडून आले तर अक्का तर रागवतील की मला.
तसं ना वहिनींनो, सज्जन दादांनी सांगल्यान की नानांका अटक झाल्यान, बाब्याच्या खुनाचा संशय म्हणान.
काय?
सज्जन दादा थैसरच बसले आहेत, तुमका लवकर बोलवलं ना.
अहो काय भाऊजी, हे कसं झालं?
वहिनी तुम्ही कशाला आलात आणि तुम्हाला हे सांगितलं कोणी?
कोणी म्हणजे सज्जननी सांगितलं मला.
प्लीज रडू नका, आपण यातून काहीतरी मार्ग काढूया. घरी गेल्यावर आपण व्यवस्थित बोलूया.
घरी गेल्यावर काय बोलणार भाऊजी आता? आणि यांना अशा अवस्थेत तिथे सोडून मी घरी तरी कशी येऊ? अहो, कुणाचं काय वाईट केलं होतं आम्ही?
ठीक आहे, पण रडून काही साध्य होणार आहे नाही. आता मी आहे ना इथे, मी तुम्हाला शब्द देतो, मी दादाला बाहेर काढीन. प्लीज तुम्ही काळजी करू नका.
भाऊजी, यांना असं गजाआड बघून माझ्या मनाची काय अवस्था होतीये मी कसं सांगू तुम्हाला?
हे बघ सावित्री, मला काहीही झालेलं नाहीये आणि असे बिनबुडाचे आरोप करून कुणीही माझं काही वाईट करू शकत नाही. तू रडू नकोस.
पण कोण कोण तुमच्या वाईटावर उठलंय? आपण कुणाचं काय वाईट केलंय हो?
हे बघ वहिनी, काही काही गोष्टी आपण टाळू शकत नाही आणि या कायद्याच्या गोष्टी आहेत की नाही. पोलिसांचा संशय आहे दादावर, म्हणून त्यांनी दादाला ताब्यात घेतलेला आहे. पण दादाने काही केलेलं नाहीये, मग आपण घाबरायचं कशाला?
भाऊजी काही केलेलं नाहीये ना त्यांनी, मग तरी त्यांना तुरुंगाची हवा खावी लागतीच आहे ना. त्यांची अवस्था नाही बघवत हो मला भाऊजी.
मला तुमच्या दोघांचंही गणित कळत नाही.